या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
तर आपण पाहू शकता या ठिकाणी बिबट्याचा जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचा अतिशय भयान प्रकार झालेला आहे. अनेक अ, बिबट्या हल्ले करतोय. आपल्यासोबत अ, लांबकडे आहेत, त्यांनी या फॉरेस्टमध्ये असं ठरवलंय बिबट अ, त्यांचे काही प्रश्न आहेत ते जर मार्गी लागले तर मी उपोषण सोडायला तयार आहे. भाऊ, आज या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसलात, काय मागणी आहे तुमच्या?
प्रामुख्याने आता जर जुन्नर तालुका नाही, पंच्याहत्तर टक्के पुणे जिल्ह्यातल्या लहान मुलांना जरी विचारल्या बिबट्याच्या संदर्भातल्या मागण्या, तर प्रत्येक लहान मुलंसुद्धा सांगेल का आमच्या मागण्या काय आहेत. परंतु या ठिकाणी काय आम माझ्या दृष्टीला किंवा आमच्या तालुक्यातील असणाऱ्या बिबट्याच्या परिस्थितीला अधोरेखित करून मी काही मागण्या अधोरेखित करू इच्छितो आणि त्यासाठी वन विभागाचं किंवा संबंधित मंत्र्यांचं लक्ष या ठिकाणी रोखण्याचा किंवा वेधून घेण्याचा प्रयत्न म्हणून मी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू करत आहे. मृत त्यामध्ये माझी पहिली मागणी अशी असेल की मृत व्यक्तीच्या कुटुंबाला एक कोटी रुपयाची मदत ही शासनाने द्यावी. शेळी किंवा लहान वासरू यासाठी पंधरा हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच गाय, बैल किंवा म्हैस यासाठी यासाठी एक लाख रुपयाची नुकसान भरपाई शासनाकडून देण्यात यावी. जखमी व्यक्तींना शासनाकडून दवाखाना खर्च व तसेच पाच लाख रुपयाची आर्थिक मदत करण्यात यावी. तसेच बिबट्या पकडलेल्या बिबट्यांची संपूर्ण नसबंदी व्हावी व बिबट्या पकडल्यानंतर त्याला रेडिओ टॅग लावण्यात यावे आणि माणिकडोह बिबट निवारण केंद्राची क्षमता वाढवण्यात यावी. तसेच सर्व वन कर्मचारी व संबंधित अधिकाऱ्यांचा शासनाकडून एक कोटी रुपयाचा विमा करण्यात यावा. तसेच पिंजऱ्यांची क्षमता अतिशय तुटपुंजी असल्याकारणाने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बिबटे असूनसुद्धा पिंजरा नसल्यामुळं बिबट्या पकडण्यात येत नाही, त्यासाठी पिंजऱ्यांची क्षमता वाढावी. तसेच तालुक्यात बिबट संघर्ष समिती स्थापन करून व त्या समितीवर प्रत्येक गावचे पोलीस पाटील व सरपंच यांना घ्यावे आणि गावात पकडा पकडला गेलेला बिबट्या समिती सदस्यांच्या उपस्थितीमध्ये माणिकडोह निवारण केंद्रामध्ये सोडवण्यात यावा. अशा काही अधोरेखित केलेल्या मागण्या माझ्याकडून आहेत आणि या मागण्या पूर्ण होईपर्यंत मी तसेच माझ्या पक्षाच्या वतीने, आम आदमी पार्टीच्या वतीने या ठिकाणी मी आमरण उपोषण करत आहोत.
मग आता सकाळपासून तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलात, आतापर्यंत कोणी कोणी दखल घेतली?
अजून तर कोणीच दखल घेतलेली नाही.
आता दोन अ, जवळपास तीन वाजले, अजून काय कोणी दखल घेतलेली नाही.
मग आता तुम्हाला या ठिकाणी तुम्ही फॉरेस्टमध्ये उपोषण करताय, तुम्हाला तुमच्या जीवाची भीती वाटत नाही का?
मग भीती वाटते ना, पण ब- वाघच डायरेक्ट ओट्यावर येतोय, घरापर्यंत येऊन पोहोचलाय. मग तिथं का बे- ज- बा- घाबरूनच जगायचं, त्याच्यापेक्षा इथंच उपोषण करतो. करण्याजोगं काहीच नाही, कारण घरापर्यंत वाघ पोहोचलाय, वाट्यापर्यंत येऊन पोहोचलाय. मग विचार करायचा तरी कुठं आणि का करायचा, हा पण विषय आहे.
भाऊ, काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी अ, प्रकाश लमखडे उपोषण करतायत बिबट्या संदर्भात?
त्यांचं आंदोलन हे प्रातिनिधिक आहे. सर्व खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, पारनेर या तालुक्यातील लोकांची जी मागणी आहे की ह्या बिबट्याचा बंदोबस्त व्हावा, त्या अनुषंगाने ते प्रतिनिधी म्हणून इथं उपोषणाला बसलेले आहेत. विषय एकच आहे, बिबट्याचा हा जो त्रास आहे तो बंद व्हावा. तर त्या अनुषंगाने वन खात्याकडं बरेच पर्याय याच्या संदर्भात उपलब्ध आहेत. आम्ही त्याच्यावरती उपाय शेवटचा घेऊन बसलेलो आहोत. वन खात्याचे अधिकारी आले तर त्यांना आमच्यातर्फे तो उपाय सांगितला जाईल आणि त्या आधारे जर त्यांनी कारवाई केली कायद्याच्या कक्षेत बसून तर हा प्रश्न कायमस्वरूपी मिटण्याजोगा आहे. आज सकाळी आम्ही आपल्या वन खात्याच्या राजहंस मॅडम आहेत त्यांना फोन केला होता, तरी आत्तापर्यंत तरी आमची कुठल्याही वन खात्याच्या सक्षम अधिकाऱ्यासोबत मीटिंग झालेली नाही. आज मंगरुळ पारगाव येथे उपोषण होत असले तरी या उपोषणाकडं संपूर्ण पुणे जिल्हा, नगर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि सक्षम अधिकारी आल्यास आम्ही त्यांच्यासमोर आमचा तोडगा ठेवू आणि यावरती कायमस्वरूपी कसा बंदोबस्त केला जाईल बिबट्याचा या संदर्भात चर्चा करू, एवढं मी या निमित्ताने सांगतो. थांबतो.
शासन सांगते आम्ही अ, नसबंदी करू, बिबट्याची नसबंदी करू, पर्याय योग्य आहे का अयोग्य आहे?
नस नस नसबंदी करणं हा पर्याय शासन शासन स्तरावरती याविषयी ठरू शकतं, परंतु मुळात बिबट्या हा जंगलात राहणारा प्राणी असून तो आज मानव वस्तीत आलेला आहे, आपल्या ओट्यापर्यंत आला आहे म्हणून आम्ही आज फॉरेस्टच्या वन खात्याच्या जागेत आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर.
आज हे प्राथमिक निदर्शक आहे फक्त किंवा तो जर आमच्या दारापर्यंत आला आहे तर आम्ही त्याच्या वनक्षेत्रात कार्यक्षेत्रात जाऊन उपोषण करतो, परंतु त्याला कायमस्वरूपी मानवी वस्तीतून हद्दपार करणे, बिबटे पकडून आपण साधारणतः पाचशे किलोमीटरवरती असलेल्या नागपूरसारख्या ताडोबासारख्या अभयारण्यात त्याला सोडणं हा त्याच्यावरचा उपाय आहे.
इथं बिबट्या पकडला जातो आणि पाच दहा किलोमीटरवरती सोडला जातो, तो परत इथं येतो. हे या अनुषंगाने घडता कामा नये. आणि दुसरा उपाय त्याच्यावरचा असा आहे, जो बिबट्या पकडला गेलाय त्याला जर आपण एखाद्या वन खात्याच्या वन परिक्षेत्रात सोडलं इथून दोनशे तीनशे पाचशे किलोमीटरवरती तर तो येणार नाही. आणि त्याला सोडत असताना जर त्याला रेडिओ कॉलर लावली तर त्याचा ट्रॅक आपल्याला उपलब्ध होईल, कधीही आपल्याला त्याच्यावरती लक्ष ठेवता येईल. यदा कदाचित तो जर परत या तालुक्यांच्या जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रात आला तर त्याला अगदी पिंजरा न लावता ड्रोनद्वारे ट्रॅक्युलाइज करून त्याला बेशुद्ध करून आपण त्याला परत पकडू शकतो.
शोध घेऊ शकतो.
अशा पद्धतीचा उपाय आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत, मांडलेला आहे. आणि ह्या ज्या दुर्घटना घडल्या त्याच्या आधी त्याच्या संदर्भात जी नुकसान भरपाई मिळावी त्या संदर्भातलं हे पत्र आपण दिलेलं आहे. तरी कोणी सक्षम अधिकारी आल्यास आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करू, सकारात्मकतेने करू आणि यावरती निश्चित तोडगा निघाला जाईल.
नक्कीच.
आत्ता आहेत त्या कायद्याच्या अनुषंगानेच याच्यात तोडगा निघाला जाईल. त्यासाठी नसबंदी करण्याची काही आवश्यकता मला तरी वाटत नाही.